नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजकाल म्हणजे दाभोळकरांची हत्या झाल्यापासून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं जे काय काम चालू आहे त्या मधून मधून पुष्कळ बातम्या येतात. बाकी अंधश्रद्धा निर्मूलन करणारे जे कोणी होते आणि त्यांचे कार्यकर्ते होते ते आजकाल निर्भय बनो नावाचं काहीतरी चालवतात. बाकीच्या वेळेला काय करतात माहिती नाही. पण एक गोष्ट, अंधश्रद्धा निर्मूलन म्हटल्यानंतर तुम्हाला लगेच आठवेल किंवा लक्षात येईल की या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मुठभरच कार्यकर्ते होते, पण त्यांच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या पुरोगामी आणि डाव्या चळवळीचे इतर कार्यकर्ते जे प्र व्यवहारात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे समर्थक किंवा कार्यकर्ते नाहीत, ते पण ताकद दाखवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने कुठलाही कार्यक्रम घेतला की तिथे अगत्याने हजेरी लावताना आपण बघितलेले आहेत. मग ते कुमार सप्तर्षी असोत, तुमचे असीम सरोदे असोत किंवा विशंभर चौधरी असोत, ही आपण नावं बघतो. मुद्दा असा आहे की हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीत जातात, पण त्यांनी जोपासलेल्या अंधश्रद्धांचं करायचं काय याचं उत्तर त्यांना अजूनही सापडलेलं नाही. आपण इतकी वर्ष मेली निदान दहा वर्ष तरी जीवाचा आटापिटा करतोय आणि तरीही मोदी किंवा अमित शाह आणि भारतीय जनता पक्ष यांच्याकडून आपला लज्जास्पद पराभव का होतोय हे शोधायची इच्छासुद्धा त्यांना होत नाही. मित्रांनो, अशी श्रद्धा असते ना, त्यालाच अंधश्रद्धा म्हणतात. की कितीही वेळेला अपयश येवो, कितीही वेळेला व्यवहारता आपल्या चुका समोर येवो, त्या चुका न स्वीकारणं ही अंधश्रद्धा असते. आईन्स्टाईनसुद्धा तेच म्हणतो, त्याच त्याच चुका करायच्या आणि काहीतरी वेगळा परिणाम मिळेल याकडे आषाढभूतपणे प्रतीक्षा करत बघत बसायचं, याला अंधश्रद्धा म्हणतात मित्रांनो. आणि डाव्यांमध्ये ही अंधश्रद्धा जबरदस्त आहे. जगातून कम्युनिझम हा जवळजवळ जमीनदोस्त झालाय, नामशेष झालाय. ज्या रशियाचं इथले सी पी आय नावाचे उजवे कम्युनिस्ट समर्थन करत होते किंवा चीनच्या बाजूने बोलणारे म्हणून ज्यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट किंवा डावे कम्युनिस्ट म्हणून संबोधलं गेलं, असे जे कम्युनिस्ट होते त्या दोन्ही ठिकाणच्या कम्युनिस्ट सत्ता संपलेल्या आहेत. रशियामध्ये तर लोकशाही आलेली आहे, जी काय असेल ती हुकुमशाही लोकशाही, पण कम्युनिझम उरलेला नाही. आणि चीनमध्ये फक्त सांगण्यापुरता कम्युनिझम उरलेला आहे, कम्युनिस्ट पार्टी आहे.
पण तिथे कम्युनिझम नुसारचं जे अर्थशास्त्र आहे, अर्थव्यवस्था आहे, तिचं नामोनिशाण उरलेलं नाही. जगातल्या सगळ्या उद्योगपतींना आणि मोठमोठ्या कंपन्यांना आपल्या देशातली जनता वेठ बिगारासारखी वापरू देणारी कम्युनिस्ट पक्ष पार्टी आणि तिच्या युनियन्स ही आजच्या चीनची अवस्था आहे. थोडक्यात चीनमध्ये कम्युनिझम संपलेला आहे आणि चीन हा अमेरिकन अर्थव्यवस्थेवर आज अवलंबून आहे. अमेरिकासुद्धा चीनी उत्पादन व्यवस्थेवर अवलंबून आहे. पण तरी इथले चीनवादी कम्युनिस्ट, ज्याला आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट म्हणतो, ते आजही अमेरिकेचे शत्रू आहेत. कारण कधी पन्नास वर्षापूर्वी अमेरिका आणि चीन यांच्यात शत्रुत्व होतं. असो, सांगायचा मुद्दा असा की ते आउटडेटेड झालेलं, एक्सपायरी डेट झालेलं तत्त्वज्ञान आहे. पण ते सोडायला ही मंडळी तयार नाहीत जी अगत्याने अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये, निदर्शनामध्ये पुढाकार घेत असतात. पण त्यांच्या अंधश्रद्धा किती कट्टर आहेत की समोरचा माणूस उदारमतवादाने, लिबरल पद्धतीने कल्याणकारी कार्यक्रम घेऊन जनहितासाठी आणि कामगार कष्टकऱ्यांच्या हितासाठी काम करत असाल तरी तो हिंदुत्ववादी असला तर आम्ही त्याला पराभूत करणार, भले आमचे कामगार उपाशी मरोत किंवा त्यांच्या डोक्यावर छप्पर नसो. हे इतकं टोकाचं मूर्खपण असतं ना एका भूमिकेवर, त्याला मित्रांनो अंधश्रद्धा म्हणतात. मला आठवतं दहा बारा वर्षापूर्वी कधीतरी आसाराम बापू या महाराज काय कोण असतात बुवा, त्यांच्यावर एका मुलीने बलात्काराचा आरोप केला आणि त्यांना अटक करण्यात आली. अजूनही त्यांना तुरुंगातून सुटका मिळालेली नाही, जामीन मिळालेला नाही. पण ते सगळं झाल्यानंतर ज्याच्यावर बलात्काराचा आरोप आहे, ज्याच्या ज्याला अटक झालेली आहे, अशा बुवाच्या बाबतीत सुद्धा त्यांचा जो भक्तगण होता तो निष्ठेने प्रेम करत होता, त्यांची भक्ती करत होता. आणि कितीही आरोप झाले आणि कितीही तुरुंगात जाऊन पडला तरी त्याच बाबावर आजही श्रद्धा ठेवणारा हा हजारोचा वर्ग आहे. त्याला अंधश्रद्धा म्हणतात म्हणतो. मग त्या आसाराम बापूचे जे भक्त आहेत, अंधश्रद्धा आहेत, त्यांच्यामध्ये आणि स्वतःला पुरोगामी, विवेकवादी किंवा मार्क्सवादी म्हणवणारे जे लोक आहेत त्यांची आपल्या भूमिकेविषयीची खुळचट कल्पना आणि त्याच्यावर असलेली गाढ श्रद्धा ही अंधश्रद्धा कशी असू शकत नाही, हे मी तुम्हाला आज सगळं उलगडून सांगतोय. याचं एक कारण आहे मित्रांनो. आज मी एक बातमी बघितली.
लोकसत्ताच्या वेबसाईटवरती बातमी आहे ज्यामध्ये एक मार्क्सवादी माजी आमदार आहेत ज्यांना सोलापूरमध्ये लोक अडाम मास्तर म्हणून ओळखतात. त्यांचं पूर्ण नाव नरसय्या अडाम असं आहे. ते सोलापूरमधून एक दोनदा तरी निवडून आलेले आमदार आहेत आणि कार्यकर्ता कुठल्याही पक्षातला असो, नेता कुठल्याही पक्षातला असो, अडाम मास्तर हे मार्क्सवादी असूनसुद्धा भाजपसकट शिवसेनेसकट सगळेच्या सगळे लोक अडाम मास्तरांना गुरुस्थानी मानतात. इतका निस्सीम निस्वार्थी कार्यकर्ता ही अडाम मास्तरांची ओळख आहे. या माणसाने सोलापूरमध्ये कष्टकरी कामगार, शेतकरी, रोजंदारी करणारे, टपरीवाले, फेरीवाले जे रोजचं अन्न, रोजची रोजी रोटी अपार कष्ट करून मिळवतात, अशा गरिबांसाठी आयुष्यभर काम केलेलं आहे, आयुष्य झोकून दिलेलं आहे. त्या माणसाचं नाव कॉम्रेड नरसय्या अडाम असं आहे. या माणसाने दीर्घकाळ कित्येक वर्ष कित्येक वर्ष सोलापूरमध्ये या सगळ्या गरीब बेघरांना एक सुटसुटीत घर द्यावं असं स्वप्न बघितलं आणि जवळजवळ तीस हजार अशा गरीब कष्टकऱ्यांकडून घर बांधणी प्रकल्पासाठी वर्गणी गोळा केली, त्यांची एक समाज काही संस्था बनवली आणि दीर्घकाळ ती संस्था कितीही धडपडत असली तरी सरकारकडून जे वेगवेगळे परवाने मिळवावे लागतात, एन ओ सी मिळवावी लागते, ती मिळताना मारामार होत होती. आधीची पंधरा वर्ष ज्या काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या संयुक्त आघाडी सरकारला आमदार असताना किंवा नसताना नरसय्या आडाम यांनी पाठिंबा दिला होता, त्या सरकारकडून सुद्धा ही सोलापूरमधली तीस हजार गरिबांसाठीच्या घरकुलाची योजना पुढे सरकू शकली नव्हती, पुढे सरकू शकली नव्हती. ती पुढे सरकू शकली तर त्याचं श्रेय खुद्द आडाम मास्तर, आर एस एसचा स्वयंसेवक आणि भाजपचा नेता असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देतात. किती गंमत आहे बघा, एक मार्क्सवादी नेता आहे, आयुष्य मार्क्सवादी तत्त्वज्ञानाला वाहून घेतलेला नेता आहे आणि तो आपला हा गरिबांसाठीचा उदारमतवादी प्रकल्प, कल्याणकारी प्रकल्प हा देवेंद्र फडणवीसांमुळे यशस्वी झाला असं जाहीरपणे सांगतो. झालं असं मित्रांनो की दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक सॉरी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली होती त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
आणि ते दोन हजार चौदा नंतर मुख्यमंत्री झाले तेव्हा देश राज्याचा कारभार हाताळताना त्यांना सोलापूरमध्ये आडाम मास्तर काय काम करतात याची माहिती मिळाली. सरकार दरबारी पडलेली ह्या सोलापूरच्या गरिबांच्या घरकुल योजनेची, म्हणजे आता त्याला रे नगर वगैरे काहीतरी नाव दिलेलं आहे, ती योजना फडणवीसांच्या नजरेत भरली. त्यांनी अगत्याने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेता आणि आमदार किंवा माजी आमदार असलेला नरसय्या आडाम मास्तरांना मुंबईत बोलवून घेतलं. त्यांच्याशी ती सगळी योजना, त्यांच्याकडून ती सगळी योजना समजून घेतली की या तीस हजार कुटुंबांचं कल्याण होत असेल तर त्यासाठी आपण केंद्राकडून सगळ्या परवानग्या मिळवून देऊ असं आडाम मास्तरांना आश्वासन दिलं. कोणी? देवेंद्र फडणवीस, आर एस एसचे स्वयंसेवक आणि महाराष्ट्रात भाजपचे मुख्यमंत्री, ज्यांचा आयुष्यभर आडाम मास्तरांनी मार्क्सवादी म्हणून विरोध केला, त्यांची योजना देवेंद्र फडणवीसांनी उचलून धरली. आणि ही मी माझी माहिती देतो असं नाही, मी त्याच्यावर त्यावेळेला जागता पहारा या माझ्या ब्लॉगवर लेख लिहिलेला आहे. तर ते आडाम मास्तर यांनी सगळी योजना फडणवीसांना समजवली आणि फडणवीसांनी ती योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे नेली, केंद्र सरकारकडे नेली. पंतप्रधान आवास वगैरे म्हणून जे काय चालतं त्यातून याला कशी मदत मिळू शकेल आणि गरिबांच्या डोक्यावर छप्पर येईल, ही सगळी योजना केंद्राकडे मांडली. आणि नरसय्या आडाम सांगतात, तो आधार घेऊन मी तुम्हाला सांगतो की ती योजना व्यंकय्या नायडू जे केंद्रातले शहर नगर विकास मंत्री होते त्यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांनी संमत करून आणली. हे आडाम मास्तरांनी सांगितलेलं आहे की व्यंकय्या नायडू हे मोदींच्या पहिल्या पाच वर्षामध्ये केंद्रात नगर विकास मंत्री होते आणि जेव्हा त्यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीला उभं करायचं असं ठरलं तेव्हा त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तो राजीनामा देण्यापूर्वी व्यंकय्या नायडू यांनी नगर विकास म्हणून जी शेवटची संमतीची सही केली ती या सोलापूरच्या गरिबांच्या घर घरकुल प्रकल्पावर होती आणि त्यामुळे तो प्रकल्प मार्गी लागला. अर्थात मार्गी लागला तरी उभं राहण्यात वर्षानुवर्ष जातात. त्यामुळे दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक लागली तेव्हा जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये त्या प्रकार प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच सोलापूरला आमंत्रित केलं होतं.
या प्रकल्पाचे मूळ काय म्हणतात ते आरंभ करते किंवा त्या प्रकल्पाचे प्रमुख नरसय्या आडाम पण त्या कार्यक्रमाला आलेले होते, पण ते मंचावर नव्हते. सगळे सरकारी मंत्री वगैरे सोलापूरच्या त्या भूमिपूजन कार्यक्रमाला सभास्थानी बसलेले होते आणि अचानक खाली जम आमंत्रित जे बसलेले होते त्या आमंत्रितांमध्ये नरसय्या आडाम बसलेले देवेंद्र फडणवीसांनी बघितले आणि त्यांना बोलवलं, स्टेजवर बोलवलं आणि विनंती केली की हा प्रकल्प हे तुमचं स्वतःचं स्वप्न आहे, गरिबाला घरं मिळावीत, भले ते आमच्यामुळे पूर्ण होत असेल पण कल्पना तुमची, या सगळ्यांना कामगारांना एकत्रित करून या गोष्टी पटवणं सोप्या नसतात, तुम्ही त्या पटवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या गृह प्रकल्पाचं खरं श्रेय तुमचं आहे. शासकीय व्यवस्था आम्ही केली, फंड आम्ही गोळा करून दिले असतील, काय ते मंजूर केले असतील, पण मूळ कल्पना तुमची होती, तुम्ही त्यासाठी कित्येक वर्ष राबलेले आहात. तर या भूमिपूजन समारंभामध्ये तुम्ही चार शब्द बोलला पाहिजेत, तुम्ही या प्रकल्पाला शुभेच्छा दिल्या पाहिजेत. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नरसय्या आडाम मास्तरांना मंचावर बोलवलं होतं आणि आडाम मास्तरांनी तो प्रकल्प मार्गी लावल्याबद्दल संघ स्वयंसेवक मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांचे आभार मानले होते. त्यासाठी आवश्यक परवानग्या फार कालापव्यय न करता मोदी सरकारकडून परवानग्या मिळाल्या, म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे नरसय्या आडाम मास्तरांनी त्या मंचावरून आभार मानले होते. आणि तेवढ्यावर न थांबता आडाम मास्तरांनी हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि परत एकदा त्या प्रकल्पाचं उद्घाटन करायला आणि गरजू गरिबांना त्यांची घरं देण्यासाठी सुद्धा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी सोलापुरात यावं अशी अपेक्षा व्यक्त केली होती, आवाहन केलं होतं. आज पाच वर्षानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्या प्रकल्पातल्या तीस पैकी पंधरा हजार गृह घरसंकुल जे उभं राहिले त्यामध्ये पंधरा हजार सदनिका बांधून तयार आहेत आणि त्यातली त्या गरजूंच्या हाती त्या घरांच्या चाव्या देण्यासाठी पंतप्रधान नर नरेंद्र मोदी परत येणार आहेत. आणि लक्षात ठेवा, याचं जेवढं श्रेय फडणवीस आणि पंतप्रधानांना आहे तेवढंच मार्क्सवादी नरसय्या आडाम मास्तरांना आहे. आणि आडाम मास्तर या समारंभाला सुद्धा हजर राहणार आहेत. पण दरम्यानच्या काळातली अंधश्रद्धा तुम्हाला सांगितली पाहिजे.
आडाम मास्तर यांचं स्वप्न असलेला गरिबांचा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी मोदी आणि फडणवीस यांनी जे काम केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानायला आडाम मास्तर पाच वर्षापूर्वी त्या मंचावर गेले आणि त्यांनी मोदींची पाठ थोपटली आडाम मास्तरांनी. म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आडाम मास्तरांची आपल्या पक्षातून हकलपट्टी केलेली होती पाच वर्षापूर्वी. का? तर मोदींच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडाम मास्तर यांनी हजेरी लावली, म्हणजे आडाम मास्तर बाटले, त्यांनी धर्मांतर केलं. कळलं मित्रांनो अंधश्रद्धा काय ते? जे मार्क्सवादी पक्षाचं सोलापुरातलं स्वप्न होतं ते पूर्ण मोदी फडणवीसांनी केलं, म्हणून त्यांचे आभार मानणं म्हणजे बाटलेपणा असतो. ते झालं नसतं तरी चाललं असतं. कामगार तसेच तडफडत मरत नरकात राहिले तरी चाललं असतं, पण भाजपकडून काम करून घ्यायचं नाही. आणि आडाम मास्तरांनी भाजपचे मुख्यमंत्री आणि भाजपचे पंतप्रधान यांच्याकडून गरिबांचं कल्याण करून घेतलं, त्यांना डोक्यावरचं छप्पर मिळवून देणारा प्रकल्प मार्गी लावला, जो पुरोगामी पक्षाच्या सरकारमध्ये दहा वर्ष भिजत घोंगडं पडून होता, सडून पडला होता, त्याकडे महाराष्ट्रातले पुरोगामी आघाडीचे मुख्यमंत्री वळून बघायला तयार नव्हते. तो प्रकल्प भाजपचे मुख्यमंत्री, भाजपचे पंतप्रधान यांनी मार्गी लावला, याबद्दल त्यांचे आभार मानणं हा सुद्धा मार्क्सवादी अंधश्रद्धेनुसार, डाव्या पुरोगामी अंधश्रद्धेनुसार घोर पाप असतं, भयंकर पाप असतं, गुन्हा असतो. आणि त्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आडाम मास्तर यांची पक्षातून पाच वर्षापूर्वी हकलपट्टी केली होती. आणि गंमत बघा मित्रांनो, तो प्रकल्प निदान अर्धा पाच वर्षात पूर्ण झालाय, पंधरा हजार घरं बांधून पूर्ण आहेत. आणि परत एकदा तेच भाजपचे पंतप्रधान त्या घरांच्या चाव्या गरजू गरिबांना द्यायला परत येणार आहेत. आणि त्याच संदर्भातली बातमी आज मी लोकसत्तेत वाचली. आडाम मास्तरांनी खुलासा केलाय, यावेळेला माझ्या विरोधात पक्षाकडून कारवाई होणार नाही, कारण मी पक्षाला हे कळवलेलं आहे आणि मी त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहे, कारण हा प्रकल्प आमचाच आहे, डाव्यांचाच आहे, भाजप सरकारने पूर्ण केला असेल मुद्दा असा आहे मित्रांनो, आडम मास्तर यांच्यासारख्या पक्क्या कार्यकर्त्याला जो कधी कुठच्या सत्तेच्या लोभाने इकडे तिकडे गेला नाही, तर आपल्या पक्षाच्या तत्वज्ञानाला चिकटून राहिला. मला आठवतं त्यावेळेला त्या समारंभाच्या तिथे राहुल कुलकर्णी या ए बी पी माझाच्या पत्रकाराने आडम मास्तरांची मुलाखत घेतली होती आणि त्यांना विचारलं होतं की पुढच्या काळात तुम्ही सुद्धा भाजपमध्ये जाणार का? तेव्हा आडम मास्तरांनी दिलेलं उत्तर फार महत्त्वाचं होतं की आयुष्यभर मी इकडे लाल बावट्याच्या विचारांनी आणि भूमिकेने काम केलेलं आहे, माझी प्रेतयात्रा सुद्धा लाल बावटा गुंडाळून निघेल. इतकी निष्ठा ज्याची पक्षावर असते त्याला भाजपला स्पर्श केला, भाजप संघ अस्पृश्य आहे त्यांना स्पर्श केला म्हणून पक्षातून त्याची हकलपट्टी करणारे मार्क्सवादी मठाधीश हे पुरोगामी असतात, ते डावे असतात, ते विवेकवादी असतात की मार्क्सवादी विचारांचे अंधश्रद्धा आणि अंधभक्त असतात? विचार करा मित्रांनो. आणि पाच वर्षात जो प्रकल्प वळून सुद्धा पुरोगामी आघाडी सरकारने बघितलेला नव्हता तो भाजपच्या काळात त्यामध्ये लक्ष घालून अर्धा प्रकल्प पुढल्या पाच वर्षात मोदी सरकार आणि भाजप सरकार यांच्यामुळे पूर्णत्वास आला. त्याचं काय करायचं? त्याचं काय करायचं? तरीही भाजप हा अस्पृश्य असतो ही अंधश्रद्धा आहे मित्रांनो, याला अंधश्रद्धा म्हणतात. मंदिर भाजपने केलं, अयोध्येतलं मंदिराची प्राणप्रतिष्ठा भाजपच्या पंतप्रधानाकडून होणार आहे म्हणून त्याच्यावर बहिष्कार घालायचा, त्याला अस्पृश्य ठरवायचं, याला फुले शाहू आंबेडकर म्हणतात. काय म्हणतात मित्रांनो? याला मनुवाद म्हणतात. मनुवाद म्हणजे काय असतं मित्रांनो? मनुवाद म्हणजे काय असतो? वर्णव्यवस्था म्हणजे काय असतं? जे कृतीतून आजही वर्णव्यवस्था मनुवाद कठोरपणे पालन करतात ते पुरोगामी असतात आजचे. भाजपला स्पर्श केला, संघवाल्याला स्पर्श केला, संघवाल्याबरोबर बोललास, संघवाल्याबरोबर बसून जेवलास, संघवाल्याच्या स्टेजवर गेलास, धर्मबाह्य करायचं, बहिष्कृत करायचं. भाजप आणि संघ हा आधुनिक पुरोगामी चातुर्वर्ण्यामध्ये बहिष्कृत असा दलित शूद्र झालेला आहे. आणि म्हणून डाव्या पुरोगाम्यांना मी अंधभक्त आणि अंधश्रद्ध म्हणतो आणि हा त्याचा जिवंत नमुना आहे. या आठवड्यात मला वाटते मोदी येत आहेत काहीतरी, का पुढच्या आठवड्यात येत आहेत, आणि त्या पंधरा हजार लोकांना राजकीय अस्पृश्याकडून घरकुलाच्या चाव्या मिळणार आहेत. जय हो पुरोगामी तो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.